जय गुरुदेव, जय शिवराय. आजचा विषय आहे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची ग्रामगीता आणि यात आलेला निवडणूक हा विषय आज आपण घेत आहोत. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या ग्रामगीता ग्रंथात प्रत्यक्ष निवडणुकीच्या प्रक्रियेवर किंवा राजकीय पक्षाच्या भूमिकेवर थेट भाष्य करण्याऐवजी ग्राम स्वराज्यासाठी आदर्श नेता कसा आणि गाव पातळीवरील प्रशासनाचे स्वरूप कसे असावे यावर अत्यंत महत्त्वाचा विचार मांडला आहे. यातून सर्वच आपले आहेत, कोणीही परके नाहीत, ही भावना वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेत आहे. ग्रामगीतेतील निवडणुकीचा विचार आणि ग्राम स्वराज्य. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी लिहिलेली ग्रामगीता हा केवळ एक काव्यग्रंथ नसून तो भारतीय गाव संस्कृतीचा पुनरुत्थानाचा एक मार्ग आहे. या ग्रंथात त्यांनी निवडणूक, इलेक्शन या संकल्पनेला केवळ राजकीय प्रक्रिया न मानता गाव विकासासाठी समर्पित सेवक निवडण्याची नैतिक जबाबदारी म्हणून पाहिले आहे. या ग्रामगीतेमध्ये ग्रामगीतेनुसार निवडणुकीचा उद्देश केवळ सत्ता बदलणे नसून गावाचे जीवनमान सुधारण्यासाठी आणि सामाजिक, आर्थिक व नैतिक मूल्याची स्थापना करण्यासाठी योग्य व निस्वार्थी नेतृत्वाची गरज सांगितली आहे. आदर्श नेतृत्वाची संकल्पना, सेवाभावी नेता. वंदनीय तुकडोजी महाराजांच्या मते निवडून येणारा नेता हा सेवक असावा, सत्ताधीश नव्हे. त्यांनी आदर्श नेत्याची रूपरेखा या ग्रामगीतेत मांडली आहे. निस्वार्थी त्याग, नेत्याने पदाच्या मोहापायी नव्हे तर केवळ सेवा भावनेतून काम करावे, त्याचे जीवन त्याग आणि तपस्येचे प्रतीक असावे. धृतच मास सुराच्च वेसा पापादी चौर्य परदार सेवा, या दुर्गुणापासून तो दूर असावा. नैतिक व चारित्र्यवान नेत्यांचे चारित्र्य निष्कलंक असावे, तो व्यसनापासून व दुर्गुणापासून दूर असावा. जात धर्म धर्मनिरपेक्षता, त्याने कोणत्याही जातीचा, धर्माचा किंवा पंथाचा भेद न करता तो राहावा. सुसंवाद आणि समेट, गावात भांडणे, वैमनस्य किंवा गटबाजी होऊ नये यासाठी त्याने पुढाकार घ्यावा व सर्वांशी समन्वय साधावा. ग्रामगीतेत म्हटले आहे, राजकारणी स्वार्थापरी नसे ग्रामगीता. अध्याय क्रमांक 39 मध्ये ग्रामोन्नती हीच ईश्वर सेवा या भावनेने वागावे. याचा अर्थ गावाचा नेता हा राजकारणापेक्षा सेवाभावाला अधिक महत्त्व देणारा असावा. मतदारांचे कर्तव्य आणि जागृती. ग्रामगीतेत मतदारांना, गावकऱ्यांना आपली जबाबदारी अत्यंत गंभीरपणे घेण्यास सांगितले आहे. आपले मत केवळ एका दिवसाचा व्यवहार नसून गावाचे भवितव्य ठरवणारी गोष्ट आहे. मोहाला बळी न पडणे, निवडणुकीच्या काळात तात्पुरत्या प्रलोभनाला, दारू पार्टी, मटन पार्टी, चिवडा, पैसा, भेटवस्तू याला कोणीही बळी पडू नये. अशा मोहातून होणारी निवड गावाला अधोगतीकडे घेऊन जाते. योग्यतेचे निकष उमेदवार कोणत्या पक्षाचा आहे त्यापेक्षा तो कसा सेवाभावी आहे याच्यावर लक्ष ठेवावे. त्याची निष्ठा आणि त्याचे चारित्र्य पाहून त्याला मत द्यावे. शहाणपणाची निवड लोकांनी शांतपणे विचार करून करावी. तात्पुरत्या भावना बाजूला ठेवून दीर्घकाळ गावाचे हित साधणाऱ्या व्यक्तीला निवडावे. ग्रामगीता स्पष्ट करते की अयोग्य लोक निवडून आल्यास गाव रसातळाला जाते आणि त्यासाठी मतदार जबाबदार असतात. पक्षविरहित लोकशाहीचा आग्रह. राष्ट्रसंतांनी स्थानिक स्वराज्य संस्थेला गाव प्रशासनाचा आधारस्तंभ मानले आहे. त्यांचे मत असे आहे की गाव पातळीवरील निवडणुकामध्ये राष्ट्रीय किंवा प्रादेशिक पक्षाचे राजकारण नसावे. हे स्पष्ट लिहिलेले आहे ग्रामगीतामध्ये. गावातील समस्यावर उपाय काढण्यासाठी पक्षांच्या विचारधारेची गरज नसते, तर केवळ स्थानिक बुद्धी आणि सेवाभावाची गरज असते. गावाला काय गरज आहे ते नेत्याला कळावं. सर्वांनी मिळून निर्णय घेणे, निवडणूक प्रक्रिया शक्यतोवर टाळून गावातील अनुभवी आणि प्रतिष्ठित लोकांनी एकत्र बसून सर्वानुमते नेत्याची निवड करावी, म्हणजे बिनविरोध करावी. निवडणुकीचे अंतिम ध्येय विकास. ग्रामगीतेनुसार निवडणुकीचा संपूर्ण उद्देश हा डेव्हलपमेंट साध्य करणे आहे. नेतृत्व निवडले जावो किंवा बिनविरोध निवडले जावो, त्याचे कार्य खालीलप्रमाणे असावे. गाव स्वच्छ आणि सुंदर ठेवणे, शिक्षण, आरोग्य आणि सहकार वाढवणे हेही ग्रामगीतेत लिहिलेले आहे. किंवा अंधश्रद्धा आणि रूढी दूर करणे, शेतकऱ्यांना स्वावलंबी बनवणे. थोडक्यात वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या ग्रामगीता या ग्रंथामध्ये महाराजांनी निवडणुकीची प्रक्रिया ही सेवक निवडण्याची साधना आहे आणि तिचे यश निवडलेल्या नेत्याच्या चारित्र्यावर आणि मतदाराच्या जागरूकतेवर अवलंबून आहे असे म्हटलेले आहे. ही ग्रामगीता म्हणजे पाचवा वेदच आहे. चला तर ग्रामगीतेमधून आपण महाराजांनी मांडलेली निवडणूक पाहूया. वंदनीय म्हणतात ते, ऐसे न करावे वर्तन जे असतील इमानदार सेवक, तेची द्यावे निवडून एकमते सर्वांनी. सर्वास असावी चिंता समाजी, कोण आहे लायक जगामाजी, कोण घेईल गावाची काळजी सर्व काळ.
लक्षात घ्या, एक एक भवितव्य गाव अथवा राष्ट्राचे आपुल्या मतावरीच साचे, एक एक मत लाख मोलाचे, ओळखावे याचे महिमान. मत हे दुधारी तलवार, उपयोग न केला बरोबर तरीच आपलाची उलटतो वार. आपणावर शेवटी दुर्जन होतील शिरजोर, आपल्या मताचा मिळता आधार, सर्व गावास करतील जर्जर, न देता सत्पात्री मतदान. मतदान नव्हे करमणूक, निवडणूक नव्हे बाजार चुणूक, निवडणूक ही संधी अचूक भवितव्याची. नाती गोती पक्ष पंथ जात पात गरीब श्रीमंत देव घेव भीड मुरवत यासाठी मत देऊची नहे. निवडणूक जणू स्वयंवर, ज्या हाती देणे जीवनाची बागडोर, त्यासी लावावी कसोटी सुंदर सावधपणे. अशी ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची ग्रामगीता, त्यातून प्रत्येकाने बोध घ्यावा. मी एका नेत्याला विचारलं, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हटलं आपल्याला माहीत आहे का? तो म्हणे हो माहीत आहे, पण त्यांचा ग्रंथ माहीत नाही आहे. म्हणजे असेही आपल्याकडे अनेक नेते आहेत. तर वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे प्रेरणास्त्रोत आहे. छत्रपतींचे अनेक भजने वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी लिहिलेले आहे. अशा वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज साष्टांग दंडवत प्रणाम करतो आणि मी हा इथे विषय संपवतो. जय गुरुदेव, जय शिवराय. पुन्हा आपली भेट लवकरच होईल. कळावे.